नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपले खूप मनापासून स्वागत. तर आज आपण नारळी पौर्णिमेविशेष नारळी भात कसा करायचा ते बघणार आहोत. तर काही ठिकाणी नारळी भात हा गोडाचाही केला जातो, तर काही ठिकाणी तिखटाचाही केला जातो. तर आज आपण गोडाचा नारळी भात कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण मोकळा मऊ लुसलुशीत पारंपरिक पद्धतीचा नारळी भात कसा करायचा ते बघणार आहोत. थोडाही चिवट किंवा गोळे गोळे न होता आपण हा भात बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे नारळी भातासाठी 1 कप बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही कोलम तांदूळही घेऊ शकता, फक्त तांदूळ हा आपल्याला सुवासिक घ्यायचा आहे. तर इथे मी हा तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे, अर्धा तास भिजवून ठेवला आहे. त्यानंतर आपण एक चाळणी घेऊन हे तांदूळ असे नितळून घेऊया. आता कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये घालायचे 2 चमचे साजूक तूप. तूप गरम झाले की यामध्ये आपल्याला हिरवी वेलची 3 ते 4 घालायचे आहे. याला थोडेसे परतून घ्यायचे. गॅस आपल्याला कमीच करायचा आहे. तर ही वेलची आपण छान असे परतून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला हा तांदूळ घालायचा आहे आणि याला हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे. तांदूळ आपण एकदम हलक्या हाताने तुपामध्ये परतून घेतला आहे, कारण ह्याचे शीत तुटू नये म्हणून आपण हलक्या हाताने तुपामध्ये छान असे परतून घेऊया. आता यामध्ये घालायचे आहे गरम पाणी. आपण 1 कप तांदूळ घेतला होता, तर त्यामध्ये 1 कप तांदळाला तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचे, म्हणजे 2 कप पाणी. पाणी आपल्याला गरमच घालायचे, गार घालू नका. याला हलक्या हाताने मिक्स करूया. आता 1 कप तांदळासाठी आपल्याला 2 कप पाणी पुरेसे होते, कारण तुमचा जर तांदूळ आणखीन जुना असेल तर तुम्हाला शक्यतो पाणी थोडेफार जास्त लागू शकते. तर या ठिकाणी आपण छान असे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालायचे चवीपुरते मीठ. आता याला आपण पुन्हा एकदा छान मिक्स घेऊया. आता याला छान अशी बारीक उकळी आली की यामध्ये घालूया 1 चमचाभर लिंबाचा रस. आता लिंबाच्या रसमुळे भात छान असा मोकळाही होतो आणि एक छान असा सुगंधही येतो, त्याचसोबत भात असा पांढरा शुभ्र होतो. आता याला छान हलक्या हाताने मिक्स करायचे. आता गॅस मोठाच करूया, याला चांगली उकळी आणूया. आता बघा याला चांगली उकळी आली आहे. उकळी आली की एकदा याला मिक्स करून घेऊ. आता आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा, यावर झाकण न ठेवता यातले पाणी आटून घेऊ. आता बरोबर 2 ते 3 मिनिट मोठ्या आचेवर झाकण न ठेवता यावरचे पाणी आटवून घेतले. आता बघा थोडेसे पाणी यामध्ये शिल्लक राहिलेले आहे. आता काय करायचे, गॅस कमी करायचा आणि त्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटाची वाफ काढायची. आता बघा 2 ते 3 मिनिट मस्त वाफ बसली आहे. तर इथे आपला भात चांगला शिजलेला आहे, छान मोकळा मोकळा झाला आहे. आता गॅस बंद करायचा. आता याच्यातली वाफ काढून घ्यायची, जेवढी शक्य होईल तेवढी हलक्या हाताने वाफ काढून घ्यायची आणि याला असेच न झाकता असेच ठेवून द्यायचे गार होण्यासाठी.
आता हा भात जरा ओलसर दिसत असला तरी हा गार झाल्यावर छान मोकळा मोकळा होईल आणि याला छान असा फॅन खाली ठेवायचा म्हणजे भाताची लवकर वाफ जाईल. आता भात तयार झाला आहे. आता नारळ आणि गुळाचे मिश्रण तयार करूया. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतले. तूप हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तूप छान गरम झाले की यामध्ये घालायचं आहे बारीक गूळ. गूळ आता आपल्याला 0.75 कप गूळ घालायचा आहे. आता गुळाचे प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्ती करू शकता. आता गॅस कमी करायचा आणि गूळ थोडा विरघळून घ्यायचा. याचा पाक नाही करायचा, फक्त गूळ विरघळून घ्यायचा. तर इथे गूळ विरघळला आहे. आता यामध्ये घालायचा आहे 1 कप ओल्या नारळाचा चव. जेवढा तांदूळ घेतला तेवढाच आपल्याला नारळाचा चव घ्यायचा आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा म्हणजे करपणार नाही आणि याला 2 ते 3 मिनिट गुळासोबत छान परतून घ्यायचे. तर 2 ते 3 मिनिट गुळासोबत छान परतून घेतले. आता यामध्ये घालायचे बदाम आणि काजूचे तुकडे. तर मी या ठिकाणी काजूचे तुकडे घालत नाहीये. काजूचे तुकडे हे मी नंतर सर्विंगसाठी घालणार आहे, त्यामुळे मी आता नाही घालत आहे. आता आपले हे नारळ आणि गुळाचे मिश्रण तयार झाले. आता गॅस करायचा बंद. आता आपण भाताची कढई पुन्हा गॅसवर ठेवूया. गॅस अजून चालू केलेला नाहीये. आता यामध्ये हे नारळ आणि गुळाचे मिश्रण घालायचे. आता हलक्या हाताने भातामध्ये हे मिश्रण चांगले एकजीव करून घ्यायचे. मिश्रण मिक्स करत असताना आपल्याला गॅस बंदच ठेवायचा आहे. आता आपण याला चांगले मिक्स करून घेतले. याला एकदम हलक्या हाताने मिक्स करून घेतले म्हणजे भाताचे शीत तुटले नाही पाहिजे. आता या मिश्रणामुळे भाताला पुन्हा ओलसरपणा आला आहे. आता परत गॅस चालू करूया आणि झाकण ठेवून यावर मंद आचेवर 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घेऊया. तर 2 ते 3 मिनिट झाले, छान वाफ बसली आहे. आता बघा आपला भात तयार आहे. थोडाही चिकट झाला नाही, अगदी मोकळा मोकळा झाला आहे. गॅस बंद करूया. तर तयार झाला आहे नारळी पौर्णिमे विशेष नारळी भात. गरमागरम सर्व करूया. तर मस्त नारळी भात तयार करून झालेला आहे. थोडाही चिकट किंवा गोळे गोळे होत नाही, कारण आपण प्रमाण अगदी व्यवस्थित घेतले आणि इथे सांगितलेल्या पद्धत वापरली तर भात अगदी असाच छान मोकळा मोकळा होईल. तर तुम्ही पण ही पारंपरिक नारळी भाताची रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.